रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. बुद्ध फुले शाहू कबीर विचार बुद्ध फुले शाहू कबीर विचार. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. भारत आमुची भारत आमुची भूमी नागवंशीय आम्ही. भारत आमुची भूमी नागवंशीय आम्ही. अत्याचार अन्यायाला मारतो ठोकर. अत्याचार अन्यायाला मारतो ठोकर. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. कायदा भीमाचा मोठा दिलाय कुबेरी साठा. कायदा भीमाचा मोठा दिलाय कुबेरी साठा. नाही कुणी कुणाचा गुलाम राहणार. नाही कुणी कुणाचा गुलाम राहणार. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. आईची आई माई माता रमाई आई आईची आई माई माता रमाई आई. अरे पिढ्याने पिढ्या दिली खाया भाकर पिढ्याने पिढ्या दिली खाया भाकर. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. या रमाईची आम्ही लेकर धनवान भीमाईची आम्ही लेकर. बुद्ध फुले शाहू कबीर विचार बुद्ध फुले शाहू कबीर विचार. या रमाईची या भीमाईची या रमाईची या भीमाईची रमाईची भीमाईची आम्ही लेकर धनवान रमाईची आम्ही लेकर. जय भीम जय बुद्ध जय भारत.